ओम काळेश्वरी पप्पा.
आशीर्वाद.
माझी आत्ता ह्या वर्षी गेनमाळ झाली आहे.
हा हा.
आणि आता गुरुपौर्णिमा येते, ही पहिलीच गुरुपौर्णिमा.
हा, बरोबर.
गुरुचे पाय पूजन करण्यासाठी तुम्ही किती दक्षिणा घेता?
बरोबर प्रश्न विचारला बाळा तू. आता भरपूर जणांच्या ह्या वर्षी गेनमाळ झाल्या, तर गुरुपौर्णिमेला मी कोणाकडून काही एक रुपया पण घेत नाही. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु आणि शिष्याचा आनंदाचा सुवर्णाचा दिवस असतो, गुरु शिष्याचा भेटीचा दिवस असतो. आणि त्या दिवशी कोणत्याच गुरुने आपल्या शिष्याकडून काय अपेक्षा ठेवायची नसते. आपलं विनामूल्य असतं त्या दिवशी. आणि त्या दिवशी फक्त काय आहे की तुम्ही जे कान फुकताना मी फळ वाहिलेले ते फळ फक्त घेऊन यायचे. बाकी तुमच्या यथाशक्तीनुसार काय आणा, नाही तर आणू नका. फक्त गुरुपौर्णिमेला गुरूंकडे येणं हे गरजेचं असतं. ओम काळेश्वरी. आनंदी राहा, खुश राहा. आई काळूबाईचा, आई तुळजाभवानीचा आशीर्वाद, कृपा दृष्टी अखंड.